महाराष्ट्र मातंग मांग समाज सामाजिक संघटना महाराष्ट्र नाशिकच्या वतीनं विकास महामंडळ यांना निवेदन. महाराष्ट्र शासनाचा उपक्रम असलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातून मातंग समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील समाज बांधवांचे उपजिल्हाधिकारी यांच्या निवड समितीतून मंजूर झालेले कर्ज प्रकरणे हे बँकेच्या आणि मंडळाच्या काम करत असलेले उदासीन संचालक यामुळे मंजूर झालेल्या कर्ज प्रकारांमध्ये अनेक तोट्या काढून ते फेटाळले जातात. वारंवार मातंग मांग समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील बांधवांची विकास महामंडळ कार्यालय येथे परवानगी नसलेल्या दलाल यांचा सुळसुळाट असून लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ लाभार्थी समाज बांधव हे उपेक्षित राहून जातात. असे होऊ नये म्हणून महामंडळानं अधिकारी नेमून याची चौकशी करण्यात यावी आणि मंजूर झालेले कर्ज प्रकरणे हे थकबाकी न राहता शासनाची देखील फसवणूक होऊ नये अशी देखील खबरदारी घेण्यात यावी. या विषयाचं निवेदन महाराष्ट्र मातंग समाज नाशिक संघटना महाराष्ट्र राज्य नाशिकच्या वतीनं विकास महामंडळ मर्यादित प्रादेशिक जिल्हा कार्यालय येथील आर एम राजेंद्र राठोड यांना देण्यात आले. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष विश्वासराव अण्णासाहेब कांबळे, नंदाताई पुणेकर, ज्ञानेश्वर वाघमारे, तात्या महाराज भोये, सुनीता वाघमारे, बळवंत देशमुख, पांडुरंग महाले यांच्यासह मातंग मांग समाजातील घटकातील समाज बांधव उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळात आज आम्ही सगळ्यांनी जिल्ह्यातील लोकांनी मिळून निवेदन सादर केलं. रिजनल मॅनेजर यांच्याकडे निवेदन देऊन मातंग समाजातील जे अतिशय शोषित, वंचित आणि उपेक्षित समाज बांधव आहेत त्याच्यासाठी हे आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेलं आहे. परंतु या महामंडळामार्फत जे कर्ज प्रकरणं जातात पण ते कर्ज प्रकरणं बँकेत नाकारले जातात. बँक मॅनेजर त्यांना उदासीन धोरण दाखवतो, त्यामुळे ते उदासीन धोरण होऊ नये याकरिता प्रशासनाला आम्ही एक निवेदन दिलंय की एकदा निवड कमिटीने उपजिल्हाधिकारी यांच्या आधिपत्याखाली झालेली बैठक, त्याच्यामध्ये मग bank manager, lead bank manager आणि जिल्ह्याचे व्यवस्थापक सुद्धा असतात, परंतु हे सगळे व्यव असताना देखील बँकेत लाभार्थी निवडले जातात, त्या कमिटीत लाभार्थी निवडले जातात. हे सगळं असून देखील सिव्हिल स्कोर खराब, बँकेत उलाढाल नाही आणि कर्ज प्रकरणं तुमचं गाळाच नाही, तुमचं पैशाची काय म्हणतात ठेव नाही त्या बँकेमध्ये, अशा प्रकारची कारणं देऊन त्यांना नाकारली जातात. आणि मग उपजिल्हाधिकारीच्या कमिटीसमोर बँक मॅनेजर होकार देतात मंजूर करायचे म्हणून, आणि कर्ज प्रकरण महामंडळाने तिकडे पाठवलं की ते नाकारले जातात. त्याच्यामुळं ह्यासाठी ठोस पावलं उचलावी प्रशासनाने आणि ती कर्ज प्रकरणं थेट त्या मातंग समाजाच्या भावाच्या हातात, बंधू भगिनीच्या हातात पडावीत आणि त्याला उद्योग व्यवसाय करून त्याच्यावर महामंडळातर्फे एक इन्स्पेक्टर नेमावा की खरंच व्यवसाय केला जातो का आणि त्याचे हप्ते परत फेडले जातील का, याची सुद्धा शहानिशा ह्या महामंडळाने करणे गरजेचं आहे. इन्स्पेक्टर नेमून त्याच्यावर दर महिन्याला याचा उद्योग व्यवसाय तोट्यात एका फायद्यात आहे हे सुद्धा त्यांनी त्या इन्स्पेक्टरनी अहवाल तसा द्यावा आणि त्याप्रमाणे ती कर्जाची वाटप किंवा कर्ज प्रकरणं मंजूर करावीत. अशा प्रकारच्या अनेक निवेदनं आहेत, अनेक मागण्या आहेत. त्या प्रकारचं निवेदन मी इथं दिलं आहे. त्याच्यावर प्रशासनाने सकारात्मक मला शब्द दिलेला आहे, त्याप्रमाणे कार्य होईल अशी मला खात्री आहे.